नमस्कार नमस्कार नमस्कार. कमेंट करा प्लीज. प्रथम लाईक भेटलेलं आहे, पण कुणी केलं कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद एक नंबर लाईक डन केल्याबद्दल. कमेंट करून सांगा. कमेंट करा प्लीज. एक लाईक डन मिळालेलं आहे, पण ते कोणी केलंय? लाईक डन केलेलं आहे, ते कोणी केलंय कमेंट करून सांगा प्लीज. आपलं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. लेण्याद्रीचा राजा या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. कमेंट येत नाही. हा, आलेले आहेत प्रथमतः सदादादा आगलावे, आपलं खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. ते बोलत आहेत, माननीय नामदार आमदार श्री प्रभाकर भाऊ, आपणा सदा आगलावेंचा नमस्कार स्वीकार करावा लागेल. नक्कीच दादा, आपला नमस्कार मी स्वीकार केलेला आहे. आपलं जेवण झालं का सदा दादा? काही पण काही जण विचारतात मला, तुला इतकं छान कसे काय सुचतं? तेव्हा नकळत माझं मन चाफेच्या बागेत रेंग रेंगाळतं. खूप खूप छान.
नमस्कार भाऊ बोलतायत. राकेश तामाणे आमचे बंधू आलेले आहेत लाईव्हवरती प्रथमतः आणि त्यांनी नमस्कार केलेला आहे. त्यांना सुद्धा माझ्याकडून नमस्कार. प्रवीण भाऊ बोलतायत, तीन नंबरचं लाईक डन दादा. धन्यवाद, धन्यवाद प्रवीण भाऊ, खूप खूप धन्यवाद. आज सदा दादा आलेले आहेत. ते बोलतायत, वेद मनाचा वर सगळं शांत वाटत असलं तरी प्रत्येक माणसाच्या मनात एक महाभारताचा ग्रंथ आहे. नक्कीच नक्कीच. अभय प्रताप सिंह, जय अल्ला की, जय अल्ला की. खूप खूप धन्यवाद अभय भाऊ. प्रवीण भाऊ बोलतात, नमस्कार दादा. मीना देवी पण आलेले आहेत आपल्या लाईव्हवरती. ते बोलतात, हाय मीना देवी, आपका स्वागत है मेरी लाईव्ह में. आदरणीय निलेश भाऊ सुद्धा आलेले आहेत लाईव्ह वरती. ते बोलतायत, जय शिवराय. नक्कीच नक्कीच निलेश भाऊ, जय शिवराय आपणाला सुद्धा माझ्याकडून. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, शिवनेरी किल्ला, शिवनेरी किल्ला. सदादादा बोलतायत, मा ना आज श्री प्रवीण भाऊ तुम्हाला सुद्धा सदा आगलावेंचा नमस्कार स्वीकार करावा लागेल. I am from Rajasthan. Abhay Singh ji बोल रहे हैं कि मैं राजस्थान से हूँ. धन्यवाद अभय जी, आप राजस्थान से हमारे लाइव पे लाइव पर पधारे, आपका खूब खूब स्वागत है. और निलेश भाऊ बोलते तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. प्रवीण भाऊ बोलतायत, शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार प्रभाकर दादांना स्नेहपूर्ण नमस्कार. निलेश दादा बोलतायत, कसे आहात सर्वजण? प्रवीण भाऊ बोलतात, निलेश दादा नमस्कार तुम्हाला. निलेश भाऊ बोलताय, दादा साहेब कसे आहात? निलेश भाऊ मी मजेत आहे, छान जेवण वगैरे झालं आत्ताच. आगलावे दादा बोलतात, मा ना आज श्री निलेश भाऊ आपणा सुद्धा आपणा सुद्धा सदा आगलावेंचा नमस्कार स्वीकार करावा लागेल. निलेश भाऊ बोलतायत, प्रवीण दादा साहेब जय शिवराय. आणि निलेश भाऊ सुद्धा बोलतात, सदा आगलावे दादा साहेब जय शिवराय. एन एम गमर भाई कौन है आप, कमेंट करके बताइए. एन एम गमर. अभय सिंह जी बोल रहे हैं, महाराणा प्रताप के वंशज है हम. अच्छा अच्छा, बहुत बढ़िया. फिर आपका स्वागत है अभय जी हमारे लाइव पर. और आर के दादांचं सुद्धा आगमन झालेलं आहे धूमधडाक्यामध्ये. ते बोलतायत हर हर महादेव. आर के दादा बोलतायत छत्रपती शिवाजी महाराज की जय. अभय भाई, अगर आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कर, कर दीजिए प्लीज.
निलेश भाऊ बोलतायत पाच नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद निलेश भाऊ. आर के भाऊ बोलतायत जय शिवराय आणि हर हर महादेव. आणि राकेश भाऊंनी निलेश दादांना नमस्कार केलेला आहे. फिल्म एडिटिंग अल्लाह याद है तुमको, अल्लाह याद है तुमको, कुछ समझ नहीं आ रहा है कमेंट भाई. आर के भाऊ बोलतायत प्रवीण दादा नमस्कार. निलेश भाऊ बोलतायत आर के दादा साहेब जय शिवराय. आ, क्या हलचल है, happy Diwali in advance. R K दादा नमस्कार, हर हर महादेव. देवजी नमस्ते जी. बी एम दादा आहेत का? बी एम दादा, बी एम दादा आहेत का लाईव्ह वरती? आणि देव बोलतायत हर हर महादेव. प्रवीण भाऊ बोलतायत देवजी नमस्ते जी. प्रवीण भाऊ बोलतायत सदा आगलावे दादा नमस्कार. सुधीर सुधारलेले, एक मिनिट हा. निश्चय केला तर चाळणीमध्ये सुद्धा पाणी भरून ठेवता येते, फक्त पाण्याचा बर्फ होईपर्यंत संयम बाळगता आला पाहिजे. नक्कीच नक्कीच. आर के दादा बोलतायत सदा दादा नमस्कार, जय शिवराय. सुधीर दादा बोलताय परिस्थितीने हरवलेली माणसं नशिबाच्या भरोशावर असतात. नक्कीच. आणि एक सुधीर दादा नमस्कार बोलतायत. प्रवीण भाऊ, सुधीर दादा आपल्याला ब्ल्यू आलाय का? मी तुम्हाला ब्ल्यू दिलाय आत्ता. आर के भाऊ राम राम आणि शुभरात्री. मी आहे, बोला तुम्ही. बी एम दादा ह्या कमेंट पडल्या जरा ते बघा ना. आर के भाऊ राम राम आणि शुभरात्री बोलतायत सुधीर दादा.
प्रवीण भाऊ बोलतायत, दोस्ती अच्छी हो तो रंग लाती है, दोस्ती गहरी हो तो सबको भाती है, दोस्ती नादान हो तो टूट जाती है, पर अगर दोस्ती अपने जैसी हो हो तो इतिहास बनाती है. आदरणीय वहिनी साहेब आलेले आहेत लाईव्हवरती. त्या बोलतायत, प्रभाकर भाऊ नमस्कार. आदरणीय वहिनी साहेब, माझ्याकडून सुद्धा आपणाला स्नेहपूर्ण नमस्कार. सुधीर सुधारलेले आयुष्यात श्रीमंतीचा रा साज असावा पण संपत्तीचा माज नसावा. नक्कीच नक्कीच सुधीर भाऊ, एक नंबर आपली कमेंट. दिन बीत जाते हैं सुहानी यादें बनकर, बातें रह जाती है कहानी बनकर, पर दोस्त तो हमेशा जीत दिल के करीब रहते हैं. दोस्त तो हमेशा दिल के करीब रहते हैं, कभी मुस्कान तो कभी आंखों का पानी बनकर. छान छान प्रवीण भाऊ, एक नंबर शायरी आपली. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, लाईक डन. धन्यवाद वहिनी साहेब, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आपल्याला माझ्याकडून. आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, प्रवीण भाऊ नमस्कार. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, सविताताई नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आदरणीय वहिनी साहेब यांची कमेंट. सुधीर दादा बोलतायत, रक्त बाहेर आलं तर दिसतं, ओळखता येतं, थांबवता येतं, पण मनाच्या जखमा त्या तर दिसतच नाहीत, त्या तर गप्प राहतात आणि मनाच्या झालेल्या जखमा गुपचूप आतून पोखरत राहतात. नक्कीच नक्कीच, मनातून जे दुःख होतं जखमांपासून ते भयानक दुःख असतं. आणि निलेश भाऊ बोलतायत, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस आदरणीय श्री प्रभाकर दादासाहेब नमस्कार. आणि निलेश भाऊ, आपली लाईव्ह किती वाजता चालू होणार आहे ते सांगा. आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, विठ्ठल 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 विठ्ठल. प्रवीण भाऊ बोलतायत, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, राधे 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 राधे. आर के भाऊ बोलतायत, लाईक डन, धन्यवाद. आज कोणत्या बँकेने सांगितलं नाही का आर के भाऊ लाईक डन करायला लवकर तुम्हाला? कोणत्या बँकेने सांगितलं सांगा ना प्लीज. प्रेमानंद आनंदमुखे आपले आपले आदरणीय एक मित्र मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, हे पण आपल्या लाईव्हवरती आलेले आहेत. माहीत नाही काय नातं आहे त्या फांदी आणि पक्ष्यांचं, त्यांच्या उडून जाण्याने ती सुद्धा काही वेळ थरथर कापत होती. त्रास तर होतोच ना. नक्कीच नक्कीच, खूप छान कमेंट. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय श्रीराम. आणि प्रवीण भाऊंनी एक शेर शायरी टाकलेली आहे, देखा जो खाके तीर कमी, देखा जो खाके तीर कमी, गाह की तरफ अपने ही दोस्तों से मुलाकात हो गई. आनंद दादा बोलतायत, काही लोक अनाहूतपणे आयुष्यात घुसण्याचा प्रयत्न करतात. काही लोक अनाहूतपणे आयुष्यात घुसण्याचा प्रयत्न करतात. नक्कीच नक्कीच. जय श्रीराम. प्रवीण भाऊ बोलतायत, प्रेमानंद दादा नमस्कार बोलतायत. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, जय जिजाऊ, जय शिवराय. प्रेमानंद आनंदमुखे दादा बोलतायत, आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे याची ताकद ही तुमच्याकडे आहे. नक्कीच नक्कीच खरोखर. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, जय मल्हार, जय महाराष्ट्र. प्रवीण भाई बोलतायत, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या लाईव्हवर आलेल्या सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी माझ्याकडून खूप खूप धन्यवाद तुम्हाला. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, माऊली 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 माऊली. विक्रम भाऊ आलेले आहेत. आदरणीय विक्रम भाऊ, आपलं सुद्धा माझ्या लाईव्हवरती खूप खूप स्वागत. आणि विक्रम भाऊ बोलतायत, प्रभाकर दादा जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे आणि नमस्कार. आपणाला सुद्धा विक्रम भाऊ माझ्याकडून जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि विक्रम भाऊ, आपलं जेवण झालं आहे का? ड्युटीवर आहात का घरी आहात आता? आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतात, राधे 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 राधे, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. प्रवीण भाऊ बोलतायत, विक्रम भाऊ बोलतायत, प्रभाकर दादा जेवण झालं का तुमचं? हो, माझं जेवण झालं, मी लाईव्ह चालू केली. विक्रम भाऊ, आपलं जेवण झालं का? नमक है महाराज, हम नमक है, तुम नमक नहीं चंदन हो, तुम तिलक हो माथे का, हम नमक है महाराज, हम नमक है. छान छान प्रवीण भाऊ, एक नंबर. छावा शिवबाचा डायलॉग तुम्ही टाकलेला आहे. संभाजीराजांचं स्लोगन येते, त्या पिक्चरमध्ये होतं. विक्रम भाऊ बोलताय, प्रभाकर दादा तब्येत पाणी कशी आहे तुमची? दादासाहेब तब्येत छान आहे माझी. विक्रम भाऊ तब्येत मजेत आहे, काय प्रॉब्लेम नाही. हे बघा तुमच्या पुढे ठणठणीत एकदम, काय तरतरीत एकदम, काय टेन्शन नाही. बघा फ्रेश चेहरा आहे, आता नाईट करायची पूर्ण. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, विक्रम दादा नमस्कार.
आदरणीय वहिनी साहेबांनी सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल त्यांचंही मनापासून धन्यवाद. आणि आनंद दादा बोलतायत, एक डझन लाईक पूर्ण केलेलं आहे, धन्यवाद धन्यवाद आनंद भाऊ. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, आनंद दादा नमस्कार हो. विक्रम भाऊ बोलतायत, प्रवीण दादा जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय जिजाऊ, नमस्कार. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, विठ्ठल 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 विठ्ठल. आणि आणि विक्रम भाऊ बोलतायत, बारा नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद विक्रम भाऊ, आपण लाईव्हला आलात, आपलं खूप खूप स्वागत आहे माझ्याकडून आणि खूप खूप धन्यवाद सुद्धा खूप साऱ्या सपोर्टिंग केल्याबद्दल. आणि विक्रम विक्रम भाऊंनी बारा नंबरचा लाईक डन केलेला आहे, खूप खूप धन्यवाद. प्रवीण भाऊ बोलतायत, चाहत ओ नहीं जो जान देती है, चाहत ओ नहीं जो जान देती है, चाहत ओ नहीं जो मुस्कान देती है, ए दोस्त चाहत तो ओ है जो पानी में गिरा आंसू पहचान लेती है. वाह, सिक्सर वर सिक्सर प्रवीण भाऊ, नाद करायचा नाही आज. आनंद दादा बोलतायत, तुम्हाला काय दाखवले जात आहे ते नेहमी पाहू नका, त्याऐवजी तुमच्यापासून काय लपवले जात आहे ते पाहण्याचा प्रयत्न करा. नक्कीच नक्कीच, छान. आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि विक्रम भाऊ बोलतायत, प्रभाकर दादा मी ड्युटीवर आहे. हो, ड्युटीवर आहात का तुम्ही? ठीक ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. आपण वेळात वेळ काढून लाईव्हवरती आलात विक्रम भाऊ, खूप खूप धन्यवाद आप आपल्याला माझ्याकडून. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, एक पहचान हजारों दोस्त बना देती है, एक पहचान हजारों दोस्त बना देती है, एक मुस्कान हजारों गम भुला देती है. जिंदगी के सफर में संभाल कर चलना, एक गलती हजारों सपने जलाकर राख कर देती है. वाह प्रवीण भाऊ, सिक्स पे सिक्स. अजून एक शायरी आहे, सबसे अलग सबसे न्यारे हो आप, सबसे अलग सबसे न्यारे हो आप, तारीफ कभी पूरी ना हो इतने प्यारे हो आप. आज पता चला कि जमाना क्यों जानता है हमसे, आज पता चला कि जमाना क्यों जलता है हमसे, क्योंकि दोस्त तो आखिरी हमारे हो आप. नक्कीच नक्कीच, छान छान. प्रवीण भाऊ खूप छान शायरी. आणि माझं जेवण नाही अजून, घरी जात आहे, थोड्या वेळानंतर जेवण करणार आहे. आरामात पोहोचा विक्रम भाऊ, काळजी घ्या घरी पोहोचण्याची.
काही हरकत नाही, आपण आलात, खूप खूप धन्यवाद, आपले मनापासून स्वागत सुद्धा. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, माऊली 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 माऊली. सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तू चांद है शर्माया ना कर, तू चांद है शर्माया ना कर, फूल से चेहरे को मुरझाया ना कर, जब तक हम जिंदा है तेरे दोस्त बनकर, जब तक हम जिंदा है तेरे दोस्त बनकर, तब तक किसी बात से घबराया ना कर. वाह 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 प्रवीण भाऊ, वाह वाह, जबरदस्त. आणि कविताताई आलेल्या आहेत कोळसे. कविताताई कोळसे, आपलं सहर्ष स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून लाईव्हवरती आला आहात आणि त्या बोलतायत, तुम्हाला काय दाखवले जात आहे ते नेहमी पाहू नका, त्याऐवजी तुमच्यापासून काय लपवले जात आहे ते पाहण्याचा प्रयत्न करा. नक्कीच नक्कीच कविताताई, छान कमेंट आहे आपली. आणि आदरणीय निलेश भाऊ सुद्धा बोलतायत, शिवनेरी किल्ला तोप आहेत प्रभाकर दादासाहेब. खूप खूप धन्यवाद दा निलेश भाऊ, छान कमेंट. प्रवीण भाऊ बोलतायत, दोस्ती की तुम दोस्ती की तुमने दुश्मन से अजब, दोस्ती की तुमने दुश्मन से अजब, तुम दोस्त हो मैं तुम्हारी दोस्ती में मेहरबा मारा गया. नक्कीच नक्कीच, छान प्रवीण भाऊ. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, कविता ताई नमस्कार हो. रेशीम गाठी आलेले आहेत आपल्या लाईव्हवरती प्रथमतः आज, त्यांचंही मनापासून खूप खूप स्वागत आणि खूप खूप धन्यवाद. त्या बोलतायत, नमस्कार दादा, तेरा नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद रेशीम गाठी. ताई आहात का भाऊ आहात, जो कोणी आहात, पण आपलं स्वागतच आहे माझ्या लाईव्हवरती. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, रेशीम गाठी नमस्कार. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आणि प्रवीण भाऊंनी अजून एक शायरी पाठवलेली आहे. ते बोलतायत, दोस्ती की तुमने दुश्मन से अजब, तुम दोस्त हो मैं तुम्हारी दोस्ती में मेहरबा मारा गया. रेशीम गाठी बोलतायत, प्रवीण दादा नमस्कार. प्रवीण भाऊंनी एक दोस्ती ओ नहीं जो जान देती है, दोस्ती ओ नहीं जो मुस्कान देती है, अरे सच्ची दोस्ती तो वो है जो पानी में गिरा हुआ आंसू भी पहचान लेती है. नक्कीच नक्कीच, छान छान. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आदरणीय वहिनी साहेब यांची कमेंट. आणि रेशीम गाठी, प्रवीण दादा जेवण झाले का विचारतायत. प्रवीण भाऊ बोलतायत, साथ रहते रहते यूं ही वक्त गुजर जाएगा, साथ रहते यूं ही वक्त गुजर जाएगा, दूर होने के बाद कौन किसे याद आएगा, जी लो ए पल जब हम साथ है, जी लो ये पल जब हम साथ है दोस्तों, कल क्या पता वक्त कहा लेके जाएगा. वा वा, छान छान. कविताताई बोलतात, आईच्या पदराखाली उन्हाचा कडाका आणि बापाच्या सावलीमध्ये आयुष्यातील संकटांचा तडाखा सौम्यच वाटतो. नक्कीच नक्कीच ताई साहेब, छान छान कमेंट आपली. प्रवीण भाऊ बोलतायत, हे माझं जेवण झालेलं आहे. आणि एक आदरणीय बहिणी साहेब बोलतात, राधे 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 राधे. आमच्या आदरणीय ताई साहेब म्हणजे श्रद्धा ताई साहेब आलेले आहेत, त्या बोलतायत हाय दादा. आदरणीय श्रद्धाताई, आपणाला स्नेहपूर्ण नमस्कार माझ्याकडून प्रथमतः. आणि वहिनी साहेब बोलताय, श्रद्धाताई नमस्कार. श्रद्धाताई बोलतायत, चौदा नंबरचा लाईक डन केलेला आहे. खूप खूप धन्यवाद श्रद्धाताई. विक्रम भाऊ बोलतायत, प्रवीण दादा खूप छान शेर शायरी करतायत. हो, प्रवीण भाऊ सुद्धा खूप श- जबरदस्त शायर आहेत. विक्रम भाऊ, त्यांची शायरी खूप ऐकण्यासारखी असते. <clears throat> सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद श्रद्धाताई, आपलं मनापासून स्वागत. आणि हम दोस्त बनाकर हम दोस्त बनाकर किसी को रुलाते नहीं, दिल में बसाकर किसी को भुलाते नहीं. हम तो दोस्त के लिए जान भी दे सकते हैं, पर लोग सोचते हैं कि हम दोस्ती निभाते नहीं. छान छान, जबरदस्त प्रवीण भाऊ. आणि प्रवीण भाऊ बोलताय, श्रद्धाताई नमस्कार. अं, श्रद्धाताईंनी सपोर्टिंग इमोजी केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्रद्धाताई जेवण झालं का विचारतात प्रवीण भाऊ माने आपणाला. आणि प्रवीण भाऊ बोलताय, सविताताई जेवण झालं का? आदरणीय वहिनी साहेबांना सुद्धा विचारतात प्रवीण भाऊ का जेवण झालेलं आहे का? श्रद्धाताईंच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट, खूप खूप धन्यवाद. आदरणीय श्रद्धाताई, आपण जेवण झालं का आपलं? खूप खूप सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद धन्यवाद ताई साहेब, खूप खूप सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल मनापासून स्वागत आणि खूप खूप धन्यवाद आपलं. प्रवीण भाऊ बोलताय, दोस्तों की कमी तो पहचानते हैं हम, दोस्तों की कमी तो कमी को पहचानते हैं हम, दुनिया के गमों को भी जानते हैं हम, आप जैसे दोस्तों के ही सहारे आज भी है, आज भी हंसकर जीना चाहते हैं हम. पुन्हा एकदा वाचतो. दोस्ती की कमी को पहचानते हैं हम, दुनिया के गमों को भी जानते हैं हम, आप जैसे दोस्तों के ही सहारे आज भी हंसकर जीना जानते हैं हम. वा वा, छान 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 प्रवीण भाऊ, एक नंबर शायरी, एक नंबर, वा. श्रद्धाताईंनी खूप साऱ्या इमो इमोजी पाठवलेले आहे सपोर्टिंगसाठी, त्यांचंही मनापासून धन्यवाद आणि स्वागत.
लेण्याद्रीचा राजा या चॅनलकडून. आदरणीय प्रवीण भाऊ माने बोलतायत, कौन कहता है दोस्त तुमसे हमारी जुदाई होगी, कौन कहता है दोस्त तुमसे हमारी जुदाई होगी, ये खबर किसी और ने उड़ाई होगी. शान से रहेंगे हम आपके दिल में, शान से रहेंगे हम आपके दिल में, दोस्ती के इस खेल में हमने कुछ तो जगह बनाई होगी. नक्कीच नक्कीच, जबरदस्त शायरी प्रवीण भाऊ, जबरदस्त. कुछ तो जगह बनाई होगी. आणि आदरणीय श्रद्धाताई बोलतायत, प्रवीण दादा नमस्कार. श्रद्धाताई विचारतायत, कविताताई नमस्कार. आदरणीय सविताताई नमस्कार बोलतायत. श्रद्धाताई त्यांचं जेवण झालेलं आहे. लाईव्ह बंद करून त्यांनी जेवण करून घेतलं. भाकरी पण केली असतील अगोदर, भाकरी बनवली असतील, नंतर मग ते जेवले असतील. खूप खूप धन्यवाद आदरणीय श्रद्धाताई, आपण माझ्या लाईव्हवरती आलात, खूप खूप धन्यवाद आणि मनापासून स्वागत सुद्धा. प्रवीण भाऊ बोलतायत, कौन कहता है दोस्त तुमसे हमारी जुदाई. हे तर वाचली कमेंट आता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सच्ची है मेरी दोस्ती आजमा के देख लो, सच्ची है मेरी दोस्ती आजमा के देख लो, करके यकीन मुझ पे मेरे पास आके देख लो, करके यकीन मुझ पे मेरे पास आके देख लो, बदलता नहीं कभी सोना अपना रंग, जितनी बार दिल करे आग लगा कर देख लो. वा, छान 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 प्रवीण भाऊ, एक न एक नंबर शायरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आदरणीय वहिनी ताई साहेबांनी कमेंट केलेली आहे. आदरणीय वहिनी साहेब, राधे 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 राधे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रद्धाताईंची कमेंट आहे. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, हो दादा तुम्ही केले का जेवण? हो, माझं जेवण झालं, लाईव्ह चालू केली मी. तात्या भाऊच्या लाईव्हवरती गेलो होतो, दादा भेटले तिथे मला, त्यांना सांगितलं.